नमस्कार, Attalmat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक shikshan मंडळ छत्रपती संभाजीनगर यांना फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये होणाऱ्या परीक्षा केंद्र वाटपाबाबत मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हा सचिव चंद्रकांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये होणाऱ्या व इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षा कॉपीमुक्त व निर्भय वातावरणात घेण्यासाठी व परीक्षा केंद्र निवडताना योग्य निकष पाळण्यात यावे. यापूर्वीचा अनुभव पाहता परीक्षा केंद्र अशा ठिकाणी द्यावे ज्या ठिकाणी शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता घेतलेल्या आहेत. अनेक परीक्षा केंद्र हे स्व अर्थसहाय्यित शाळेत, उच्च माध्यमिक विद्यालयात दिली जातात. अशा शाळेत अथवा उच्च माध्यमिक कोणत्याही प्रकारचे मान्यता असलेले शिक्षक नसतात. त्यामुळे कॉपीमुक्त अभियानाचा बोजवारा उडतो. मान्यता नसल्याने असे कर्मचारी बेजबाबदारपणे वागतात, असे मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हा सचिव चंद्रकांत चव्हाण यांनी सांगितले.
तुमच्या मागण्या काय होत्या आणि काय शब्द दिला तुम्हाला सरांनी?
महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळ कायमपणे हा गाजावाजा करत असतं की आम्ही कॉपीमुक्त परीक्षा घेणार आहोत. दरवर्षी हा कॉपीमुक्तचा नारा देतात आणि त्याला सुरुंग मात्र सुरुवातीपासून लावले जातात. अनेकदा परीक्षा केंद्र हे स्वयं अर्थसहाय्यित शाळेला किंवा ज्युनियर कॉलेजला दिले जातात, ज्या ज्युनियर कॉलेज आणि शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचे मान्यताप्राप्त शिक्षक नसतात. संघटनेने तपास केला असता लक्षात आलं की अनेक शाळेमध्ये, अनेक केंद्रामध्ये परीक्षा घेणारा जो परीक्षा केंद्र प्रमुख आहे त्याची सुद्धा मान्यता नाही. असं असताना सुद्धा दरवर्षी हे कॉपीमुक्त अभियानाचा एवढा गाजावाजा का करतात असा आमचा प्रश्न आहे. म्हणून आमची स्पष्ट मागणी होती की भौतिक सुविधा तुम्ही दरवर्षी तपासतात, त्यासोबत त्या शाळेमध्ये मान्यताप्राप्त शिक्षक आहेत की नाही, आणि जर मान्यताप्राप्त शिक्षक नसतील आणि तुम्ही जर क्लासेसच्या शिक्षकाच्या भरोश्यावर, बाहेर असणाऱ्या एखाद्या शिक्षित झालेल्या तरुणाच्या भरोश्यावर परीक्षा घेत असाल तर अशा परीक्षा कृपया घेऊ नका. त्याऐवजी जे मान्यताप्राप्त शिक्षक आहेत अशाच मार्फत परीक्षा घ्या, नसता मराठवाडा शिक्षक संघ ह्या परीक्षा घेऊ देणार नाही अशी स्पष्ट मागणी आम्ही त्यांना केली.
तुमची पुढची भूमिका काय असेल तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्यास?
यानंतर आम्ही महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळ पुणे इथे उद्या हेच निवेदन उद्या आम्ही देणार आहोत आणि त्यांना स्पष्ट मागणी करणार आहोत की जर तुम्ही यामध्ये बदल केला नाही आणि जर केंद्रावर मान्यताप्राप्त शिक्षक दिसले नाही तर आम्ही या परीक्षा होऊ देणार नाही अशी स्पष्ट भूमिका आमची आहे. येत्या 2-3 महिन्यामध्ये आम्ही यासाठी संपूर्ण मराठवाड्यामध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण गरम करून यांना हा प्रश्न मार्गी लावायला लावू.
आंदोलनाचं स्वरूप काय राहणार आहे तुमचं? कसं राहणार आहे आंदोलन?
लोकशाही मार्गाने आणि अभिनव पद्धतीने आम्ही आंदोलन करू. येत्या 15 दिवसामध्ये या आंदोलनाची
चालेल सर, आपलं नाव?
मी भाई चंद्रकांत चव्हाण, मराठवाडा शिक्षक संघ, छत्रपती संभाजीनगर.